नमस्कार, मी रत्नमाला शिवाजी पाटील.
मंगळवेढ्यामध्ये काय अ, सुविधा पाहिजे होते किंवा आहेत किंवा काय गैरसोयी आहेत सध्या काय आहेत?
म्हणजे पाण्याची सोय म्हणा ना, गटारे म्हणा, ह्याची सोय पाहिजे होती. आणि आहे पण एवढं नाही, मुबलक नाही आहे पाणी.
पाणी नाही? बरं. रोज पाणी येतं का?
हा नाही, एक दोन तीन दिवस दिवस आड करून येतं पाणी.
तीन दिवसाआड?
हां.
तीन दिवसाआड जर पाणी येत असेल तर मग कसा वापर कसा करायचा घरात म्हणजे?
हं. मग ते तो तर प्रॉब्लेम आहे ना. साठवण्याचं साधन म्हणा, प्रत्येका काळाचं जो गोरगरीब असतं त्याच्याकडे काही साधन नसतं ना हे. मग ते कसं कुठेतरी हापशावरती जा, कुठं पाण्याची टाकी आहे तिथं जा, असं करून ते पाण्याची स भागवतात त्याची गरज.
आता कोण नगराची पाण्याची सुविधा कोण सोडवलं वाटतं तुम्हाला?
असं आम्हाला वाटतं की तेजस्विनी सुजित कदम ह्या सगळ्याच बाबतीत त्या अग्रेसर आहेत. त्यांनी सगळे काम व्यवस्थित करतात, म्हणून आम्हाला असं वाटतं की त्याच नगराध्यक्षपदी उभं राहावं आणि त्यांनी उभं राहिल्यानंतर त्यांनी निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. कारण निवडून आल्यानंतर त्यांनी सगळ्या गावाचा, मंगळवेढ्याचा विकास करणार अशी आमची खात्री आहे. म्हणून सगळ्या मंगळवेढ्याकरांचं मत आहे की तेजस्विनी सुजित कदम यांनाच नगराध्यक्षपदी निवडून द्यावं.
नाव सांगा.
माझं नाव वैशाली सुहास माने.
कोण नगराधीश होईल?
अ, नगराध्यक्ष म्हणून तेजस्विनी सुजित कदम.
का लोक का नगराध्यक्ष निवडून देतील?
या कारण त्यांचं कामच तशा पद्धतीचं आहे. हां, कारण त्या करू शकतात.
काय एखादं काम सांगू शकताल?
तेच पाण्याविषयी ट पाण्याच्या विषयी टंचाई किंवा सामाजिक, हां, सामाजिक कार्य त्यांचं चांगलं आहे.
काय?
हं. पर्यटन स्थळं वगैरे करू शकतात.
हा.